राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व मित्र पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोयटे ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे व प्रभाग क्रमांक 5चे नगरसेवक पदाचे उमेदवार आगलावे अमित चंद्रकांत व घायतडकर शोभा अशोक यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 5 अन्नपूर्णा नगर येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कॉर्नर सभेसाठी चैतालीताई काळे या उपस्थित होत्या. चैतालीताई काळे यांनी उपस्थितांचे मन जिंकत या कॉर्नर सभेमध्ये कोपरगावच्या व प्रभागाच्या विकासासाठी घड्याळाला निवडून द्या असे आवाहन केले आहे.
व्हायचंय तर या प्रभागाची ही जी दशा झालेली आहे, दुर्दशा झालेली आहे, ही बदलायची आहे. इथं आपल्याला विकास घडवायचा आहे आणि विकास घडवण्यासाठी या प्रभागात जे मागच्या 6 वर्षापासून मान्य आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो निधी दिला, या माध्यमातून आपल्याला विकास घडवायचा आहे. आपल्याला जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार लाभलेले आहेत काकासाहेब कोयटे यांच्या माध्यमातून आपल्याला हा विकास घडवायचा आहे. खरं तर ही निवडणूक लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे, पण तशी होताना दिसत नाही. लोकशाहीच्या ऐवजी दडपशाहीचा प्रकार या प्रभागात होतोय. पण आपणा सांगणं म्हणजे ही गोष्ट नोंदून घेण्यासारखी आहे की ही गर्दी सांगून जाते आहे की नक्की 2 तारखेला या प्रभागातून एक परिवर्तनाची लाट घडणार आहे आणि इथून दोन्ही उमेदवार आणि काकासाहेब हे तिन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हाचे उमेदवार या प्रभागातून निवडून जाणार आहे, अशी आपल्या सर्वांकडून मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आत्ताच आमचे मित्र कृष्ण जाधव यांनी तुम्हाला सांगितलंय की गेल्या मागच्या 9 वर्षापूर्वी या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना यश आलं नव्हतं आणि आज तीच परिस्थिती आहे या वार्डाची. पण 9 वर्षाचा कालखंड लोटला तरी जैसे ते आहे आणि म्हणून आपल्याला काहीतरी परिवर्तन घडवायचं आहे. या अनुषंगाने आपण शोभाताई गायतडकर आणि अमित आगलावे यांना निवडून द्यायचं आहे आणि तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांना.
तुम्हाला माहिती आहे, कोपरगाव शहरामध्ये आपण या प्रभागात वास्तव्यात असलं म्हणजे आपण काही इथं फुकट राहत नाही. आपण जे प्लॉट झालेले आहे याच्याकरता जवळजवळ चांगली इन्व्हेस्टमेंट झालेली आहे आणि आपल्याला नगर परिषदेच्या मार्फत ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या सुविधेचा अभाव न होता या उमेदवाराला आपण निवडून द्यायचं आहे. कोपरगाव शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न होता आणि त्या प्रश्नाला हात घालून माननीय आमदार आशुतोषदादा काळे साहेब यांनी ते 20-20 दिवसाचं येणारं पाणी, महिना महिना येणारं पाणी अवघ्या 4 दिवसावर आणून ठेवलेलं आहे. तुम्हाला माहित आहे, एक दिवसाचं पाणी साठवायचं आणि 30 दिवसाचं पाणी कसं साठवायचं याच्यात खूप मोठा तफावत आहे. आशुतोष दादांनी सांगितलं होतं का कोपरगाव शहराचा जोपर्यंत मी पाणी प्रश्न सोडवणार म्हणजे सोडवणार, आणि ते दादाने आपलं स्वतःचं जे व्हिजन होतं ते 5 वर्षात पूर्ण केलेलं आहे. लवकरच आपल्याला 1 नंबर तळ्याचंही काम चालू होणार आहे आणि 4 नंबरचं पण चालू होणार आहे. आजच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आपल्या संपूर्ण जनतेसमोर गाई दिलेली आहे. म्हणून मी सगळ्यांना परत एकदा विनंती करतो, या गेल्या 9 वर्षाच्या अभावापासून तुम्हाला जर दूर जायचं असेल तर आमचे तिन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपण निवडून द्यावे अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.
नगरमध्ये प्रचार सभेच्या निमित्ताने आलेलो होतो. एवढ्या मोठ्या संख्येनं गर्दी मला पहिल्यांदा बघायला मिळाली. म्हणजे घायतडकर ताई आणि अमित आगलावेच्या हा विजयाची गर्दी आहे. बाहेरून आणलेलं नाही, सगळे इथलेच आहेत. हा स्थायिक आहेत सगळे. हा एवढी गर्दी जमली, मला आश्चर्य वाटलं. सगळे विखुरलेले बंगले आहेत. तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन. जेवणाची वेळ झालेली आहे, थोडीशी थंडी वाजतीये, तरी सुद्धा महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. पुरुष फक्त आजूबाजूला बघायची भूमिका घेत आहेत. खुर्च्या कमी पडल्या. हो, आजच्या त्या मोठ्या सभेला तुमचा लाडका भाऊ त्या ठिकाणी आला होता सभेला, अजितदादा पवार. त्या ठिकाणी आंबेडकर पुतळ्याजवळ तुम्ही जर सभेला हजर असाल, सुरुवातीला 3000 खुर्च्या टाकल्या, 4000 टाकल्या, 5000 टाकल्या, 6000 टाकल्या, 7000 टाकल्या. एकामागे एक खुर्च्यांचे टेम्पो आणावं लागत होते. शेवटी कोपरगावातल्या खुर्च्या संपल्या.
पण विरोधक किती नष्ट बुद्धीचे बघा, विरोधक किती नष्ट बुद्धीचे, प्रत्येक कामामध्ये खोडा कसे घालतात. कोपरगावमध्ये खुर्च्या 13,000 आहेत, पण 5,000 खुर्च्या ताईक ते निकाल बुक करून ठेवल्या तर आपल्याला मिळू दिल्या नाही. स्वतःला तर लागच नव्हता, त्यांचा कार्यक्रम नव्हता, पण 5,000 खुर्च्या आपल्याला मिळू दिल्या नाही. त्याच्यामुळे शेकडो हजारो लोकांना त्या सभेला उभं राहावं लागलं. असे नतद्रष्ट विरोधक या ठिकाणी आलेले आहेत. पण मला दुर्दैव असं वाटतं, या भागात प्रगती कशी झाली नाही. शारदानगरमध्ये तेच, अन्नपूर्णा नगरमध्ये तेच, याचं कारण ना अंबिकानगरमध्ये तेच, कालिकानगरमध्ये तेच. मग इतका मागासलेला भाग हा आहे, याचं कारण काय ते तुम्ही समजून घ्या. त्याच्यामुळे आपल्याला यावेळेस आशुतोष दादांच्या विचाराचे दोन्ही उमेदवार निवडून द्यायचे आहे, तरच मला नगराध्यक्षपदामध्ये बसण्यामध्ये समाधान वाटेल. नाहीतर मी अनेक ठराव करील, परंतु विरोधक त्या ठरावाला अडथळे आणण्यामध्ये वाकबगार आहेत. अडथळे आणणं त्यांना चांगलं जमतं. आमच्या 30 ते 30 जणांच्या उमेदवारावर जर त्यांनी न्यायालयामध्ये हरकती घेतल्या होत्या, उपयोग काही झाला नाही. परंतु करंटी वृत्तीच अशी आहे की कोणतंही काम चांगल्या पद्धतीनं होऊ द्यायचं नाही. अजितदादांनी कोपरगावातल्या अनेक रस्त्यांची कामं मंजूर करून आणली. SG विद्यालय रोड तुम्ही बघा, बँक रोड बघा, गुरुद्वारा रोड बघा, धारणगाव रोड बघा, या सगळ्या कामांचे मंजुरी असताना सुद्धा विरोधकांनी त्याला न्यायालयातून स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला. पण आमचा सुनील गांगुले असतील, कृष्णा आढाव असतील, यांच्यासारखे भक्कम सहकारी आशुतोष दादांना मिळालेले असल्यामुळे तो डाव त्यांनी हाणून पाडला. थोडा उशीर झाला, तर ते रस्ते सुद्धा अतिशय चांगल्या दर्जाचे आहेत. या लोकांना बोलायला लाज वाटली पाहिजे की कोपरगाव धुळगाव आहे. अरे धुळगाव तुम्ही केलेलं आहे. आशुतोष दादांनी 75% धूळ कोपरगावची कमी केलेली आहे. जी काही 20-25% राहिलेली आहे ती मला वाटतं माझ्याकरता ठेवलेली आहे. मग आशुतोषांच्या मार्गदर्शनाखाली जो काही निधी येणार आहे त्या निधीच्या माध्यमातून या प्रभागाचा मोठ्या प्रमाणावर विकास आपल्याला निश्चितपणे करायचा आहे. मला या ठिकाणी महिलांची संख्या जास्त असल्यामुळे एक आठवण अशी आली. मला सांगा, तुमच्यातल्या लाडक्या बहिणी किती आहेत? लाडक्या बहिणींचं अनुदान किती जणांना मिळतं? अरे वा, जवळपास 50%च्या वर आहे. त्याच्यामुळे मला लाडक्या बहिणीशी जरा गप्पा मारायच्या आहे. मी येऊ का तिकडे थोडंसं?
आजच्या या कार्यक्रमासाठी आपण एवढ्या महिला भगिनी इथं उपस्थित आल्या त्याबद्दल पहिले तर आपले सगळ्यांसाठी आपण टाळ्या वाजवूया.
नगरपालिकेचं इलेक्शन गेल्या 15-20 दिवसापासून आपण बघतोय, प्रत्येक जण आपल्यापर्यंत येतंय. मला फक्त आपल्याला एक आठवण करून द्यायची आहे, अन्नपूर्णा नगरमधील, त्याचबरोबर कालिका नगरमधील, शारदा नगर, अंबिका नगर, या सर्व नगर जेवढे आहेत त्यामध्ये कुठेतरी साई शंभूराजे नगर हे कुठेतरी मागं पडले. या नगरमध्ये अक्षरशः अजूनही पिण्याचे पाईप नाहीये, अजूनही तिथे गटारी नाहीये, स्ट्रीट लाईट नाहीये आणि ते प्रभाग 5 मधलाच एरिया आहे. आज आपण 21व्या दशकामध्ये राहतोय. आपण म्हणतो की बेसिक नीड्स आपल्या सगळ्यांच्या पूर्ण झालेले आहेत, पण खूप वाईट वाटतं की कोपरगावमध्ये असं पण एक भाग आहे जिथे लाईट नाहीये, गटार नाहीये, स्ट्रीट लाईट नाहीये. हे आपल्याला माहीत नसेल तर माहिती करून घ्या. आणि मी एवढं सांगते की तुम्ही आमचे दोन्ही उमेदवार तिन्ही उमेदवार निवडून द्या, आम्ही हे करून दाखवू. खरं तर या भागामध्ये काय माहिती कोणत्या प्रकारची दहशत आहे. मला एवढंच सगळ्यांना सांगायचंय की गेल्या 40 वर्षापासून तुम्ही काहीच करू शकले नाही, तर आता तरी आपण सर्वांनी डोळे उघडावे आणि या वेळेस या प्रभागातून आपले जे उमेदवार आहेत दोन्ही, या दोघांनाही, त्याचबरोबर काकाजी माझ्या अगोदर बोललेत, त्यांचे जे विजन आहे नगराध्यक्ष म्हणून, हे सगळे आपण कामं कधी करू शकतो? फक्त हे तिघं आपण निवडून दिले तर. आणि आपण निवडून द्याल याची खात्री मला आहे, कारण की आज आपल्या सर्वांची ही गरज आहे. आणि खरोखर सांगते, मी सगळ्यांचे नावं घेतले नाही, पण आज जे इथं सर्वच बसलेले आहेत, खरं तर माझे मान्यवर आहे ना समोर असतात, म्हणजे प्रत्येक सभेत ठरलेलं आहे की माझे मान्यवर हे समोर आहेत आणि आपण सर्व जे आहोत ते त्यांचे सेवेकरी आहोत. जे कोणी इथं उभे आहेत ते आपण सर्व त्यांचे सेवेकरी आहोत. बसलेले तर खरं तर मान्यवर पुढे आहेत. आणि मला सांगायला खरंच कधी कधी काही काही गोष्टी ऐकण्यात येतात. माझ्या अगोदर इथं कुणाची तरी सभा झाली असेल आणि जे काही मंदिर आज या प्रभागामध्ये उभा आहेत, सगळ्या नगर, जेवढे मी नगरांचे नाव घेतले, या सगळ्या नगरांमध्ये जेवढे मंदिर उभे आहेत हे फक्त आणि फक्त सर्व लोकांचे मिळालेल्या वर्गणीतूनच झालेले आहेत, एवढं मी इथं सांगते.
याच्यात कुणाचाही जर कोणता सहभाग असेल तो त्या अध्यक्षाला माहिती आहे, तिथलच्या लोकांना माहिती आहे. तर कुणी येऊन कुणाला काही शिकवू नका. इथलच्या लोकांना सगळं समजतं आणि लोक आता ते मतदानाद्वारे दाखवून देणार आहे. याच्या व्यतिरिक्त आज आपण ज्या प्रत्येक मंदिराच्या परिसरामध्ये आता हा एवढा मोठा परिसर आहे, त्याचबरोबर इतर देखील मंदिर आहेत प्रत्येक नगरामध्ये. आणि मंदिरासमोर जसं आता माझ्या समोर आधी काका म्हटले की आपल्याला एक औद्योगिक मंदिर देखील बनवायचं आहे आणि ते प्रत्येक महिलेच्या घरात पाहिजे. आणि हा जो काही एरिया आहे, असेच एरिया आपले जे जे ओपन स्पेसेस आहे ते डेव्हलप आपल्याला करायचे. आपले लहान मुलं असतील, आपले वडीलधारी माणसं असतील, आपल्यासाठी असेल, जे वॉकिंग ट्रॅक असेल, जे गार्डन असेल, अशा पद्धतीचे आपल्याला करायचे आहे. तर तुम्ही आम्हाला संधी द्या अशी मी तुमच्याकडे विनंती करणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजून एक काहीतरी सांगितलं गेलं की रस्ते आम्ही हे केले, ते केले, असं केलं, तसं केलं, जे काही सांगण्यात येतं बरं का. मला एकच विचारायचंय की रस्ते तर झेडपीच्या अंडर झालेले ते, तो MDRचा रस्ता आहे. मग कुणीही कोणाच्या भूलताप्याला बळी पडू नका. रस्त्यांचं जे काही रुंदीकरण आहे ते आपण इथून पुढे ज्यावेळेस आपण आपले कॅन्डिडेट निवडून द्याल नक्कीच आपण करू, एवढं मी इथं बोलू इच्छिते.